नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 11 मे श्री वेताळबाबा उत्सवानिमित्त वेताळ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान नवलाई मंदिर रामबाग रोड भोर येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 1 लाख रुपये, तसेच द्वितीय पारितोषिक बघताय 71,000 रुपये. तसेच पुढील खूप चांगलं असं पारितोषिक आहे मित्रांनो या मैदानाला. त्याच्यामुळे या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल होतील. मित्रांनो, मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आजच रात्री मित्रांनो मला वाटते काढण्यात येतील, एक दिवस आधी काढण्यात येणार आहेत. त्याच्यामुळे उद्या मैदान आहे, त्याच्यामुळे आजच मित्रांनो मैदानाचे लाईव्ह लॉट्स आपल्याला लाईव्ह बघायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी येतील. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पायरे. मित्रांनो, पहिलाच या मैदानातील संभावित आणि टॉपचा पायरा बघताय. कालच झालेल्या जानाई केसरी मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला जगदीश बापू शिंदे यांचा सोन्या 2211 आणि त्याच्यासोबत मित्रांनो सर्जा पाळला होता. टॉप फॉर्ममध्ये आहे मित्रांनो सध्या सोन्या. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानात कोण असू शकतो सोन्याचा पायरा? तर मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी त्याच्या जलवा आणि सोन्या हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या मित्रांनो मैदानात दिसू शकतो. A1 जोडी आहे, नक्कीच या जोडीला तुफान असं स्पीड लागेल मित्रांनो. कोरेगाव हिंदकेसरीचा मान पटकावला आहे जलवाने. तसेच मित्रांनो सोन्यासुद्धा फुल फॉर्ममध्ये, हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला बघायला मिळू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत असू शकतो कोरेगाव हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी स्वराज 855. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी तुफान फॉर्ममध्ये ज्या मैदानात जातात त्या मैदानात मित्रांनो गुलाल घेतात. आणि आपलं माहितीच आहे लखनचे मालक मनोहर शेठ प्रत्येक मैदानामध्ये लखनचा टॉपचंच नियोजन करतात आणि स्वराजसुद्धा मित्रांनो टॉप पायऱ्यामध्येच पळतो. त्याच्यामुळे मित्रांनो उद्याच्या मैदानात कदाचित आपल्याला वेताळ केसरी मैदानात हा संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. जरी जोडी पाळली तर नक्कीच गुलाल घेईल, तुफान असं स्पीड बघायला भेटेल आपल्याला. लखनसुद्धा टॉपमध्येच पळतो, तसेच स्वराजसुद्धा टॉपमध्येच पळतोय. त्याच्यामुळे मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला उद्या बघायला मिळू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय मुंबई बिनजोड गाजवलेली जोडी, जी जोडी मित्रांनो घाटावर सुद्धा टॉपला पळते असा मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि त्याच्यासोबत असू शकतो शेवाळ्याबांचा पाखऱ्या. मित्रांनो, भुंगा सध्या नाण्यांच्या नियोजनामध्ये आहे आणि मागच्याच मैदानात भुंगाने गुलाल घेतला होता. तसेच मित्रांनो पाखऱ्यासुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे आणि ही मित्रांनो A1 जोडी आहे भुंगाची आणि पाखऱ्याची. मुंबई बिंजोडला सुद्धा टॉपला पळते, तसेच मित्रांनो घाटावरती सुद्धा ही जोडी टॉपला पळते. उद्याच्या वेताळ केसरी मैदानात मित्रांनो हा एक आपला टॉपचा पायरा नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या नवलाई केसरी मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली जोडी विठ्ठलांचा तेजा आणि त्याच्यासोबत असू शकतो मोह एक्सप्रेस दिवाण्या. मित्रांनो दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. आत्ताच झालेल्या नवलाई केसरी मैदानामध्ये या जोडीने द्वितीय क्रमांक केला होता आणि पुन्हा एकदा मित्रांनो हीच जोडी आपल्याला या येणाऱ्या वेताळ केसरी मैदान दिसू शकते. या जोडीचं मित्रांनो समीकरण खूप चांगलं जुळून येतं आहे. दिवाणाला सुद्धा मित्रांनो खूप स्पीड आहे. चालू सीझनमध्ये खूप चर्चेमध्ये आला आहे आणि नानांचा तेजासुद्धा ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय. त्याच्यामुळे मित्रांनो ही एवन जोडी पुन्हा एकदा आपल्याला या उद्याच्या वेताळ केसरी मैदानात नक्कीच दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा मित्रांनो तुम्ही पायरा बघताय. आत्ताच झालेल्या सरपंच केसरी मैदानात मित्रांनो वजीर आणि सोन्याने एक नंबर करून सुंदर बॉसचा ज्या दिवशी वाढदिवस होता त्याच दिवशी मित्रांनो सुंदरला गिफ्ट दिलं होतं वजीरने आणि सोन्याने. जबरदस्त ही जोडी पळाली होती. तसेच मित्रांनो आत्ता वेताळ केसरीसाठी मित्रांनो सुंदर बॉस नक्कीच आपल्याला दिसू शकतो. सुंदर बॉस जर आला तर कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो बावधनकरांचे आन बान शान, बावधनकरांचा लक्ष चालू सीझनमध्ये मित्रांनो टॉपमध्ये पळतोय. लक्षासुद्धा खूप चर्चा आहे मित्रांनो लक्षाचीसुद्धा. लक्ष आणि सुंदर बॉस हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. टॉपचा स्पीड आहे मित्रांनो. ह्या आधीसुद्धा ही जोडी पळाली आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा मित्रांनो तुम्ही पायरा बघताय. दोन्हीसुद्धा पुणे भागातील टॉपचे नंदी आहेत. जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन 2211 बैलगाडी क्षेत्रातील देखण्या हत्यार आणि त्याच्यासुद्धा असू शकतो पिंटू शेट मोडक वडकी यांचा चालू सीझनचा बादशाह कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा तेव्हा ही जोडी गुलाल घेते. आणि मित्रांनो पुण्याच्या जवळ मैदान आहे, त्याच्यामुळे ही जोडी आपल्याला नक्कीच दिसू शकते. आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये पिस्टनचा आणि कॉकटेलचं मित्रांनो नियोजन असतंच. त्यामुळे मित्रांनो या वेताळ केसरी मैदानात हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. मित्रांनो सुंदरला कॉकटेल उर्फ सुंदरला सुद्धा टॉपचं स्पीड आहे, तसंच पिस्टनला सुद्धा टॉपचं स्पीड आहे. त्याच्यामुळे या जोडीला तुफान वेग आपल्याला नेहमीच दिसतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही मित्रांनो बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या. पुसेगाव हिंदकेसरी मानाच्या हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचा जोड मित्रांनो आपल्याला वेताळ केसरी या मैदानात दिसू शकतो. मित्रांनो राजा कोरेगाव हिंदकेसरी मैदानात येईल अशी अपडेट होती, परंतु मित्रांनो राजा या मैदानात आला नव्हता. परंतु मित्रांनो राजा आता ओके आहे, त्याच्यामुळे कोणत्यासुद्धा मित्रांनो मैदानात राजाचा कमबॅक दिसू शकतो. या वेताळ केसरी मैदानात राजा आला तर नक्कीच राजा कमबॅक करेल. आणि राजा आणि हरण्या हा एक मित्रांनो संभवित पायरा आहे. जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा तेव्हा ही जोडी गुलाल घेते. टॉपचं स्पीड आहे मित्रांनो हरण्याला सुद्धा आणि राजाला सुद्धा. त्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा अमित भाडले यांची नवीन खरेदी चिमण्या आणि त्याच्यासोबत असू शकतो शाकीर पठाण यांचा सम्राट. मित्रांनो याआधी ही जोडी पाहिलेली आहे तेव्हासुद्धा मित्रांनो या जोडीने गुलाल घेतला आहे. टॉपचा स्पीड आहे मित्रांनो चिमण्याला. सलग 9 नंबर केले होते मित्रांनो चिमण्याने. कोरेगाव हिंदकेसरीला मित्रांनो गाडी फॉल झाल्यामुळे हार झाली होती, परंतु मित्रांनो चिमण्या हा टॉपचा नंदी आहे, नक्कीच कमबॅक करेल. चिमण्या आणि शाकीर पठाण यांचा सम्राट मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या उद्याच्या वेताळ केसरी मैदानात नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा मित्रांनो पायरा तुम्ही बघताय, मागच्याच मैदानामध्ये गुलाल घेतलेली जोडी घोटचा छोटा सर्जा आणि कारोंडे एक्सप्रेस चिक्या ही एवन जोडी मित्रांनो सलग तिसऱ्यांदा आपला पळताना दिसू शकते. कोरेगाव हिंदकेसरीला मित्रांनो हा जोड पाळला होता. सेमी 7मध्ये खुला असा निकाल घेतला होता या जोडीने, परंतु मित्रांनो गाडी फॉल झाल्यामुळे निकाल भेटला होता. त्याच्यानंतर मित्रांनो पुढच्याच मैदानात चिक्क्याने आणि सर्जाने कमबॅक केला आहे आणि पुन्हा एकदा वेताळ केसरीसाठी तिसऱ्यांदा मित्रांनो सलग हा आपला जोड पाळताना दिसू शकतो, कारण या जोडीला खूप स्पीड आहे. त्याच्यामुळे मित्रांनो पुन्हा एकदा आपला उद्याच्या मैदानात हा जोड आपला दिसू शकतो. टॉपचा स्पीड आहे सर्जाला आणि चिक्क्याला सुद्धा, त्याच्यामुळे प्रेक्षकांच्या मनातली सुद्धा मित्रांनो ही जोडी आहे. टॉपचा स्पीड आहे या जोडीला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या उद्या दिसू. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, दोन्ही खांदी फिट, पब्लिकचा बादशाह वराडा एक्सप्रेस महाराज आणि त्याच्यासोबत शकतो उर्मिला ताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन. मित्रांनो दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत. कोरेगाव हिंदकेसरीला मित्रांनो महाराजची गाडी फॉल झाल्यामुळे गटाला हार झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो हारण्यासोबत मागच्या मैदानात महाराज पाळला होते, तेव्हासुद्धा मित्रांनो हार झाले होते, परंतु मित्रांनो गाडीला स्पीड दोन्ही मैदानात जबरदस्त लागला होता. त्याच्यामुळे मित्रांनो महाराज नक्कीच लवकरच टॉपचा कमबॅक करेल. तुफान असा स्पीड आहे. अर्जुन आणि महाराज हा एक संभावित पायरा उद्याच्या वेताळ केसरी मैदानात आपल्याला दिसू शकतो. टॉपचं मैदान आहे, त्याच्यामुळे टॉपचे पायरे मित्रांनो आपल्याला 100% दिसतील. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो आहे वेताळ केसरी मैदानातील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, मोहिल शेठ धुमाल यांचा घरचा साज, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी bakasur आणि साम्राज्य. मित्रांनो हा घरचा साज उद्या आपला भोरच्या या मैदानात दिसू शकतो, वेताळ केसरी मैदानात दिसू शकतो. मित्रांनो तुफान असा स्पीड आहे या जोडीला, जबरदस्त जोडी पळते. मागे मित्रांनो एकदाची जोडी पळाली होती, तेव्हा मित्रांनो या जोडीने गुलाल घेतला होता आणि साम्राज्य आणि bakasur हे समीकरण खूप चांगलं जुळून येतं आणि कदाचित मित्रांनो हा घरचा साज आपल्याला उद्या दिसू शकतो. मित्रांनो फिक्स नाही आहे, परंतु हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला पुण्याच्या जवळ मैदान असलं की घरचा साज आपला हा दिसण्याची खूप शक्यता आहे. बघूया उद्या हा घरचा साज पळतोय का bakasur आणि साम्राज्य भोरच्या मैदानामध्ये. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो हे काही संभावित पैरे आहेत, यातले जर फिक्स पैरे समजले तर संध्याकाळपर्यंत अपडेट नक्की आपल्या चॅनलवरती येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.